नाशिकमधील महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत महिला पोलीस कर्मचाऱ्यावरच बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस अकॅडमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या बीव्हीजी कंपनीतल्या कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता चौसष्ट, चौसष्ट दोन, एकोणसत्तर दाखल झाला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी सुमित अनिल राजुरे याला अटक करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की पोलीस अकॅडमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या कंपनीत कर्मचारी असलेल्या तरुणासोबत महिला पोलीसची ओळख होती. आरोपीकडून महिलेला शारीरिक संबंधासाठी विचारणा करण्यात आली. तिने नकार दिल्यानं आरोपीने पोलीस महिलेला बेदम मारहाण केली आणि तिच्यावर बलात्कार केला. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं जातं. तिथंच असा प्रकार घडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या रहिवासी वसाहतीत घडला. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत रात्रभर सदर महिला पोलीस कर्मचाऱ्याला संशयित आरोपीने मारहाण केली. त्यानंतर संशयित आरोपीने बलात्कार केल्याची तक्रार महिलेने पोलिसात दाखल केली. तक्रार देणारी महिला पोलीस कर्मचारी खाजगी रुग्णालयात असून तिच्यावर उपचार केले जात आहेत. बलात्कार आणि मारहाणीनंतर संशयित आरोपी सुमित अनिल राजुरे वय वर्षे तेवीस, राहणारा श्रीरामपूर याने पुन्हा एकदा नाशिक पोलिसाची खमंग चर्चा सुरू आहे.